तू टीन एजमध्ये असताना कधी वाटलं होतं की आपण ह्या क्षेत्रात जाऊ, आपल्या नावाने एखादा सिनेमा येईल, कधी स्वप्न तरी बघितलं होतंस का?
नाही, टीन एजमध्ये असताना असं नव्हतं वाटलं की मी स्वतः लेखक दिग्दर्शक असेल, स्वतःच निर्माता असेल, असं कधी वाटलं नव्हतं.
हां. बर. हं.
मात्र आवड प्रचंड होती खूप लहानपणापासून सिनेमा बघण्याची आणि ह्या सगळ्या गोष्टींची.
हं. हं. हं.
तर वाटलं नव्हतं, मात्र एक असतं ना की ते ते बीजरोपण वगैरे ते कदाचित ते त्या वयात होतं.
हं. ओके. बर.
हां, असं काही होईल पुढं जाऊन याच्याबद्दल काही विचार नव्हता केला.
बरोबर. आणि त्या काळातले तुझे आवडलेले सिनेमे कोणते होते? कोणत्या सिनेमांमुळं तुझ्यावर हे संस्कार झाले चांगल्या सिनेमाचे?
मी लहान असतानाचे सिनेमे जर मला आठवायचं झालं तर राम लखन, त्रिदेव हे <laughs> आणि खलनायक, बाजीगर, अशा खूप फिल्म्स आहेत.
बर. ओके. सगळे कमर्शियल फिल्म्स या. बर. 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 हं.
DDLJ.
हं.
त्यानंतर असं तर मग तो प्रवास हळूहळू हळूहळू असेच जे सगळे बघतात तसेच मी सिनेमा बघायचो.
बर. हं.
नंतरच्या काळात मी जरा बाहेरचे जसं जसं मला माहीत होत गेलं, मी मोठा झालो, म्हणजे मुंबईत शिकायला आलो आणि मग इथले फिल्म फेस्टिवल्स मला माहीत झाले, वर्ल्ड सिनेमाजबद्दल माहीत झालं.
हं. हं.
मात्र मूळ इन्स्पिरेशन जे आहे <laughs> ते त्या सिनेमांचं आहे.
ओके. ते त्या सिनेमाचं. बर.